स्वच्छ भारत अभियान आणि राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी डो डीप क्लीन ड्राईव्ह या अभियानात आज स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले. या अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणे शहरातल्या विविध प्रभागातल्या स्वच्छता अभियानाची स्वतः सहभागी होऊन पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त अभिजीत बांगर, स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित होते. या अभियानाप्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. ठाणे येथे सुरू झालेल्या या अभियानामध्ये तब्बल पाच हजार नागरिक सहभागी झाले होते. हे अभियान चोवीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार असून त्या दरम्यान विविध ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात येणार आहे.
हे अभियान आजपासून चोवीस फेब्रुवारीपर्यंत हे सुरू राहणार आहे. विभागा विभागामध्ये अशा प्रकारची मॅनपॉवर मोबिलाइज करून, मशिनरी मोबिलाइज करून त्या भागामध्ये रस्ते, फुटपाथ, आतली गटारं, फुटपाथची गटारं, नाले, पब्लिक टॉयलेट, अंतर्गत रस्ते, अंतर्गत पायवाटा, गल्ल्या हे सर्व यामध्ये स्वच्छ होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी मेडियनमध्ये वृक्षारोपण करायचं आहे, वृक्षारोपण ज्या ज्या ठिकाणी ग्रीन कव्हर तयार करण्याची संधी आहे तिकडे ग्रीन कव्हर तयार करायचं आहे, अर्बन फॉरेस्ट तयार करायचं आहे. पोल्युशन कमी करण्यासाठी जे जे काही वापरायचं आहे त्याचा वापर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या सूचना दिलेल्या आहेत.
मीरा भाईंदर महानगरपालिका हद्दीतही या मोहिमेचा शुभारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला.